नमस्कार मित्रांनो आपल्याला कमी खर्चामध्ये जर कोंबडी पालन करायचं असेल तर तुम्ही पाच ते दहा कोंबड्यांपासून सुरुवात करू शकता जेणेकरून आपल्याला कोंबडी हे अंडे व कोंबडीचे सुद्धा तिथे निर्मिती करता येऊ शकते तर तुम्ही बघू शकता आपण आज देऊळ येथे छोट्याशा फार्मला भेट द्यायला आलेलो होतो हा आमचा घरचाच फार्म आहे परंतु हा गावात आहे आहे दुसरा फार्म आहे तरी मित्रांनो तुम्हाला गावात कोंबडी किल्ले लागल्यास लाग आमच्याकडे नक्की मिळते धन्यवाद बघा तर मित्रांनो छोटंसं परत बागेतील कोंबडी पालन अशा प्रकारे करता येऊ शकतो इथं तुम्ही बघू शकता शेडची रचना कशी केलेली आहे तर हा गेट आहे कोंबडीचं नियोजन केलेलं आहे कोंबड्या अंड देण्याच्या वेळेस आकडा घेतात एक कोंबडी तर बसलेली आहे परंतु ती पळून गेली आता बघा हा आमचा आणि हे बघा कोंबडी अंड्यांवर बसवण्यासाठी एक छोटस जुगाड इथं केलेलं आहे तर बघू शकता काही कोंबडीने एक किल्लू काढलेला आपल्याला दिसत आहे एक किल्लो काढलेला आहे कोंबडीने कोंबडी आता चारा खाण्यासाठी उठून गेलेली आहे बाकी किल्ले सोबत आहे पिल्लू तिच्या सोबत आहेत तिने आता चार पाच पिल्लू काढलेले आहेत बाकी फक्त दोन तीन अंडे फक्त आता पोडायचे राहिलेले आहेत अशा प्रकारे कोंबडी बसवलेल्या अंड्यांवर बघा आता आमचा शंभू तिथं बघतोय तर बघू शकता भाऊ मी की दादा कोंबडींचं निरीक्षण करत आहे हा शंभू आहे त्याच्यासोबत शंभूला कोंबड्यांचा वेळ आहे तो कायम कोंबड्यांच्याच मध्ये राहतो तर हे बघा आता पक्षी बाकी विकले गेलेले आहे तरी तर आम्ही फक्त होल्ड करण्यासाठी पक्षी ठेवत असतो छोटे पिल्ले किंवा छोटे पक्षी आम्ही जास्त करून शेतातल्या घरी ठेवतो इथं गावात फक्त आहे मोठे पत्ता हे दाखवण्यासाठी हो आम्ही ठेवत असतो धन्यवाद मी काही कोंबडी बसवलेली आहे तिला आपण डिस्टर्ब करणार नाही तर तुम्हाला मी दाखवून देतो की कशा पद्धतीने आम्ही बंद दिले एका तागारीमध्ये वाळू घेतलेली आहे त्याच्यात थोडं गवत टाकून आणि तिच्यावरती आम्ही वीस ते पंचवीस अंड्यांवर एक कोंबडी बसवलेली आहे तरी बघू शकता तुम्ही आम्ही अशा प्रकारे हा छोटासा खाजबी आपला गावराने जुगाड म्हणतो या पद्धतीने केलेला आहे जिथं आम्ही आता पंचवीस ती अंड्यांवरती कोंबडी बसवलेली आहे तरी आता बघू आपण ही कोंबडी किती चिंण्यात देते तिथं सुद्धा मी तुम्हाला एक लाईव्ह मग दाखवतो तरी आमच्याकडे गावरानी कोंबडी व गावराणी किल्लेसुद्धा मिळतील तसेच अंड्यावरील कोंबड्यासुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत तसेच गावराने अंडी मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे तुम्हाला मिळतील धन्यवाद तर आम्ही दहा मिळ कोंबडी बसवलेली आहे तिला आपण डिस्टर्ब करणार नाही फक्त तुम्हाला मी दाखवून देतो की कशा पद्धतीने आम्ही बंद दिले एका तागारीमध्ये वाळू घेतलेली आहे त्याच्यात थोडं गवत टाकून आणि तिच्यावरती आम्ही वीस ते पंचवीस अंड्यांवर एक कोंबडी बसवलेली आहे तरी बघू शकता तुम्ही आम्ही अशा प्रकारे हा छोटासा खासबी आपला गावराने जुगाड म्हणतो पद्धतीने केलेलं आहे इथं आम्ही आता पंचवीस तीन अंड्यांवरती कोंबडी बसवलेली आहे तरी आता बघू आपण ही कोंबडी किती शिकले देते तिथंसुद्धा मी तुम्हाला एक लाईव्ह नोट दाखवतो तरी आमच्याकडे गावरानी कोंबडी व गावराणी पिल्लेसुद्धा मिळतील तसेच अंड्यावरील कोंबड्यासुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत तसेच गावरानी अंडी मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे तुम्हाला मिळतील धन्यवाद तर मित्रांनो बघू शकता तुम्ही एक छोटंसं घरगुती जुगाड केलेलं आहे याच्यामध्ये कमीत कमी दहा कोंबड्या आरामशीर बसतात या बघू शकता तुम्ही हे जाई लावून आणि एक पवना इंची अँगलमध्ये बनवलेलं जुगाड आहे याला या साईडने दरवाजा बनवलेला आहे तर मित्रांनो याची साईज जर म्हणली तर ती फक्त चार बाय पाच फूट आहे तर याच्यामध्ये पाच ते दहा कोंबडे आरामशीर होऊ शकता किंवा दोन कोंबडी आणि दोन कोंबडीबरोबर पन्नास किल्ले इथे आरामशीर राहू शकतात थंडीसाठी याला सेडनेट मारलेला आहे तर असंसुद्धा तुम्ही घरगुती जुगाड करून त्याच्यामपासून तुम्ही कोंबडी पालन सुरू करू शकता इथं हा दरवाजा आहे उघड जाप करायला तसेच बघू शकता तुम्ही कोंबडीने पिल्ले दिलेले आहे व कोंबडीला अंड्यांवर लिहिलेला होता तरी तुम्ही असा सुद्धा छोटासा जुगाड करून कोंबडी पालन सुरू करू शकता कमी खर्चामध्ये धन्यवाद